देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त खोडाळा येथे अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रदीप वाघ यांनी सांगितले, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या ऐंशी टक्के समाजकार्य व वीस टक्के राजकारण या तत्वावर आपण राजकीय व सामाजिक क्षेत्रात काम केले पाहिजे. तसेच अन्यायाविरुद्ध लढताना न डगमगता ताट मानेने लढा दिला पाहिजे. महाराष्ट्र व भारत देशातील तमाम मराठी जनतेच्या हृदयात बाळासाहेब सदैव असणार आहेत. यावेळी प्रदीप वाघ, प्रभाकर पाटील, निलेश झुगरे, संजय वाघ, देविदास पेहरे, मंगेश दाते, नंदकुमार वाघ, प्रीतम लहामगे, सुरेश पाटील, रमेश बोटे, अंकुश बोटे, दिनेश ठोंबरे, भाऊ दोरे, अशोक वाघ, किरण येले, प्रतीक लहामगे, अक्षय कोरडे, निलेश ठोंबरे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी सौरभ कांबळी, मोखाडा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.